Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी मी फ्रेश झाली आहे आणि आज आहे श्रावणी सोमवार, म्हणजे श्रावणातला पहिला सोमवार आहे. तर मला आत्याला उपवास आहे आणि हे पण धरताय वाटतं, दादा आणि हे दोघंजणं धरताय. ते म्हणताय की आम्ही निरंकार धरणार आहे, काही न खाता. मी खाणार आहे खिचडी, आत्या, दादा आणि हे तिघंजण निरंकार धरणार आहे. बघू अजून उठल्यानंतर काय त्यांचं मत बदलतं काय, पण म्हणताय ते. तर चला घरं वगैरे पुसून घेते, देवपूजा करते. घरं वगैरे तर झाले पुसून, आता आमच्यासाठी दूध ठेवते तापवायला. हे बघा, इथं दूध ठेवले आमच्यासाठी. दीदींसाठी आणि दादांसाठी कांद्याची चटणी बनवते, कारण आम्हाला सगळ्यांना उपवास आहे. ओ, तुम्ही पण उपवास धरणार ना?
येस.
निरंकार.
येस.
काही न खाता.
हां.
काही न खाता ना? काहीच नाही खाणार खरंच? सिरियसली?
येस.
ओके, चला माझं सगळं काम आवरलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे मंदिरात, महादेवाच्या मंदिरात चाललो आहे पूजा करण्यासाठी. मी आणि आत्या, दीदी तर नाही येणार कारण कसं गर्दी असते आणि इथून जाण्याचा रस्ता पण एवढा चांगला नाही आहे, त्याच्यामुळं मी, आत्या, ताई आणि आम्ही जातो आहे. तर आत्यांनी ताट रेडी करून ठेवलेलं आहे. ताई, आत्या, मी आणि नानी आम्ही चाललो आहे आता. नंबरला बसलेले सगळे. मंदिर छोटं आहे ना, त्याच्यामुळं.
करून येतो म्हणे खाली. उठला नाही तो झोपेलाच.
शिवाय महादेवा महादेश्वर ईश्वर देव सासू सासरे दीर भया नणंद घरदार सर्वांना सुखी ठेव रे देवा. नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. शिवचंद्रमौळी फणींद्रनाथ मुकुट जाळी करण्य शंभू शंभू मज. शिवचंद्रमौळी.
माझं सगळं आवरले, फराळाचं पण झालंय आणि आमच्या यांनी आज निरंकार उपवास धरलाय. का तर त्यांचा इगो हर्ट झाला. पाणी पिऊ पिऊ जाम. म्हणजे आम्ही म्हणलं दादा एक वेळ राहू शकते उपवासी, पण हे नाही राहू शकत. ते म्हणे काय मला चॅलेंज अजिबात जमणार नाही म्हणे, मी पण निरंकार उपवास धरणार. त्यामुळे ते आता निरंकार उपवास धरताय. हा ना,
हम्म.
तुला भूक लागली का?
नाही ग, लागली होती मग, पण आता नाही लागली.
12 वाजले.
10 वाजता जेवायचा टाइम आहे ना, तेव्हा लागली होती भूक. त्याच्यानंतर आता नाही वाटत ते भूक. आता धमाला कळलं ना की नाही खाते माणूस.
जाऊ द्या, जर खायचं असेल तर खिचडी खा, मी तुम्हाला करून देईन. आम्ही आज लवकरच स्वयंपाकाला लागतोय, कारण यांनी दोघांनी पण निरंकार उपवास धरलाय आणि त्यांना आता भूक लागली. फक्त पाण्यावर आहे, चहा नाही की साखर म्हणजे काहीच नाही, फक्त पाणी पिलेले सकाळपासून, त्याच्यावरच आहे. तर मग आता लवकर स्वयंपाक करतो, म्हणजे लवकर उपवास सोडते ते. सोमवार सोडायला कारलं करायचंय आणि छोलेची भाजी. हे बघा, इथं छोले टाकले शिजायला आणि ग्रेव्हीसाठी कांदा, टोमॅटो, काजू परतून घेतलंय थोडंसं. इथं कारलं टाकलंय शिजायला. असं म्हणतात की सोमवार सोडायला कारलं चांगलं असतं, म्हणजे खावं कारलं सोमवार सोडायला, त्याच्यामुळं कारलं पण करतोय थोडंसं. आणि हे छोल्यासाठी चहा पावडरचं पाणी करतोय, त्याच्यात खडे मसाले टाकले कारण त्यांनी टेस्ट छान येते, कलर पण छान येतो, त्याच्यामुळे ते पाणी उकळून घ्यायचं आणि मग गाळून टाकायचं त्याच्यात. 5च वाजले पण आमचा बराचसा स्वयंपाक झालेला आहे. आता फक्त छोलेची भाजी, कारलं परतायचं आणि बनवून घेते. आता जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी दिली, आता ग्रेव्ही टाकून घेते. ग्रेव्ही परतून घेते मस्त. त्याच्यात लाल तिखट, धना पावडर, काश्मीरी लाल मिरची आणि हळद टाकून घेतली आणि थोडासा गरम मसाला. मी थोडेसे छोले दळून घेतले कारण भाजीला छान घट्टपणा येतो. आमचा जो मसाला आहे तो येसूरसारखा मसाला तो संपलेला आहे, तर त्याला बनवायला वेळच भेटत, म्हणजे वेळ आहे पण मग असंच आज करू उद्या करू विसरून जातोय. तर हे टाकलं म्हणजे भाजीला थोडासा घट्टपणा येईल. ग्रेव्हीला बघा मस्त तेल सुटले. आता त्याच्यात छोले टाकून घेते थोडेसे, म्हणजे जे दळलेले छोले ते टाक.
हे बघा भाजी उकळती आता मस्त. भूक लागली का? ढेकर दिला तुम्ही.
रिकामं पोट असलं जास्त ढेकर.
भूक लागली का तुम्हाला?
भूक तर लागली होती बरं का.
हां,
2 वेळा भूक लागली, 10 वाजता लागली आणि 2:30 वाजता लागली.
रोजच्या टाइमवर.
जेव्हा मागचं पाणी भैया.
हां, वसावाले बसली जेवायला.
आणि मी आहे ना मधला तास तोपर्यंत वखरलं नाही, सगळं जमून गेलं.
6:30 वाजले. आता लई भूक लागली असणार आहे दोघांना पण.
टाकून नेण्याचं काम नाही आणि ती पातळी सगळ्या मग निंदून काढ.
सगळ्यात जास्त भूक कधी लागली माहिती दुपारी.
ती बरोबर
दुपारचा टाइम राहतो ना.
नाही, झाली का तर अगोदर आहे ना म्हणून करू
भाजी कशी आहे?
काय
छोट्या ट्रॅक्टर.
चला जेवण वगैरे झालंय आणि आम्ही चाललोय मोनाच्या बड्डेला. आज मोनाचा बड्डे तर सेलिब्रेशनसाठी बोलवलंय त्यांनी. तर चला जातो आम्ही. Happy birthday.
Thank you, धन्यवाद.
मागच्या बड्डेला बनवतो आपण. बसा बड्डेवर.
असले असले.
हा का?
तुळशीला बी त्या तारी मी लाईत होता.
बदमाश गेला फसवत.
आणि वडा ना.
काय म्हणले?
अरे संपलं त्याचा अवतार दादा.
तिकडं लायटरची सवय, इकडे काडीची पेटी सवय.
Day to you, happy birthday to you, happy birthday dear Mona, happy birthday to you.
मनालाच घाला आता तुम्ही नका खाऊ बरं का पोरं.
हा आम्हाला उपवास आहे ना.
सोमवार आहे ना.
ते कॅन्डलचा.
मोनाचा बर्थडे सेलिब्रेशन झालंय. केक सगळे पार्सल घेऊन चालले कारण सगळ्यांना सोमवार आहे. फक्त दीदींनी खाल्ला कारण त्यांना नव्हता. वाफ घेऊन राहिले, त्यांना सर्दी झाली.
सांडल नका, धक्का लागला.
नको रे, नको.
प्रत्येक जण ज्याचं त्याचं सजेशन देते, असं करा तसं करा.
याच्यावर ठेव म्हणजे
धक्का लागला ना ब्रो, ते सांडल.
हो, त्यांना लागेल खाली
तू वाफ घेऊन राहिला हेच आपल्यासाठी लई झालं.
म्हणून एवढे सगळे उभे.
नाही तर चालला होता तसंच झोपायला.
जबरदस्ती आणून बसवली.
मी म्हणले ना तुम्हाला, आपण एवढे उभे जसं त्यांना धरून आणलं.
ते लहान पोराला नाही का वास येतो का नाही, त्याचं सगळं होस तर तिथं थांबावं
हे बस.
चाला होता निघून वर तसंच.
लागत ना.
सर्दी कमी होती.
आत्याने काल गरम पाणी करून दिलं मिठाचं, दोन गुळण्या केल्या.
ते गार होऊन
आत्या म्हणे
तिसरी लगे फेकून त्या बाय तोंडाला पाय सुट्ट्या पाय त्याच्या तोंडाला वाटते त्या.
मला दरवाजा लावायचा आहे, म्हणे झाले त्याच्या गुळण्या करून. म्हणलं नाही सांडेल बरं का,
नाही भाऊ, असं सांडायचं नाही वाटत सुद्धा.
नका हो.
म्हटलं नाही झाल्या, म्हणलं बरं का. हे लगेच नाही नाही झाल्या म्हणे, दिलं फेकून लगे वर.
कम्फर्टेबल आहे ना आता, है ना भाऊ?
आणि काल का परवा पाणी गार होऊन गेलं तिथले तिथं.
काल परत केलं.
सगळ्यांना मजा वाट राहिली बरं.
लय नाटकं करतो.
वाफ घेतलीच मी आता, तोंडाला वाढा आता.
बस झालं.
दोन दोन मम्मी बसले शेजारी,
तेच नाही.
म्हणजे ते कसं आहे माहिती, त्यांना माहिती मा दुखत, पण मान्य नाही करायचं.
पण मान्य नाही करायचं.
जबरदस्ती केल्याशिवाय
माझं कसं काय दुखू शकतं? दुख नाही होऊ शकत.
मी बाहुबली.
दवाखान्यात जा म्हणलं, भाव मला काहीच नाही होईल.
पहिले गोरा गोरा दिसू राहिला.
पुस ना चांगलं तोंड परत घे ना.
तुझं का माझं?
मला पुस ना.
इथं वरती
पथर घ्यावा
घशाने वाढा ना हो. घश
ना.
तोंडाने वाढा ना हो, म्हणजे घसा सकाळचं झालं. आत्यावर आत्यावर होत्या डब्यातून आहे ना मिठाची बरणी आण, मिठाच्या पिशवीत होत.
एवढं मोठं नाकाल नाही तेवढा.
बरणी आणा मिठाच्या पिशीत वर.
त्या डब्यात म्हणे मिठाची बरणी ती आण आणि मिठाची पिशवीत होत. मी म्हणलं काय, आधी त्यांनी सांगितलं मला कळलं. म्हणलं काय म्हणे मिठाची पिशवी, त्यांनी डबल तेच सांगितलं. म्हणलं हा हा.
डबल म्हणले मग मला तिसरून कळलं मी काय म्हणून राहिले. मग मला हसू आलं.
मिठाची बरणी आणून पिशीत दोन.
मग तिला म्हणलं तुला कळलं का मी काय सांगू राहिले?
मला दुसऱ्या मी पहिल्या वेळेस तुम्हाला म्हणले आणि परत काय.
ती म्हणे मला कळलं. म्हणलं मला दोनदा म्हणले तेव्हा तिसरून कळलं.